नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर तीव्र कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आसपास आहे. मान्सूनचा आज असलेला कमी पट्टा सुद्धा यातूनच गेला आहे आणि त्या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. राज्यात कोकण घाटातील पाऊस ओसरला आहे. स्थानिक अस्थिरता निर्माण होऊ लागली, त्यामुळे काही ठिकाणी विजांसह पाऊस पडण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. रात्री जसं सांगितलं होतं की जालना बीडच्या सीमावर्ती भागात गडगडाटी पावसाचा ढग आहे, तर तसे पुन्हा एकदा नवीन ढग निर्मिती झाली. जालनाच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस अजूनही सकाळी चालू आहे. त्यानंतर परभणीचा भाग आहे, हिंगोलीच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बीडचा दक्षिण भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नंतर गडचिरोलीच्या अति दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि अमरावतीच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष पाऊस राज्यात सध्या नाही. येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला, येत्या 24 तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विजांसहित पावसाची शक्यता या ठिकाणी राहील. त्यानंतर जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड याही ठिकाणी विजांसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम हा जो भाग आहे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर काही ठिकाणी गडगडाट पाऊस होईल, मात्र व्याप्ती कमीच राहील. त्यानंतर कोकण घाटात ढगाळ हवामान, अधूनमधून एकदम हलकी सर आली तर येईल, जास्त विशेष पाऊस या ठिकाणी नाही. त्यातल्या त्यात रत्नागिरी सिंधुदुर्गकडे हलका मध्यम राहील. नंतर नाशिक, धुळे, नंदुरबारचा भाग आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती भाग आहेत, अहिल्यानगरचे पश्चिम भाग आहेत, विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.